केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
मी उत्तम रामजी गायकवाड, अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेचा महाराष्ट्र प्रदेश संघटक. ज्या ज्या महापुरुषांनी बहुजन समाजाच्या विकासासाठी अहोरात्र परिश्रम घेऊन आम्हाला गुलामीमधून मुक्त केलेल्या सर्व महामानवाच्या नावाने अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेच्या वतीने ज्या ज्या कार्यकर्त्यांनी फुले शाहू आंबेडकरी अण्णाभाऊ रविदासांची चळवळ या महाराष्ट्रामध्ये चालवली, अशा चळवळीच्या कार्यकर्त्यांचा मान आणि सन्मान व्हावा म्हणून दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अशा नामवंत व गुणवंत कार्यकर्त्यांचा आम्ही सन्मान करण्याचं ठरवलेलं आहे. तेव्हा बहुजन चळवळीच्या काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना मी रवी गुरु रविदास समता परिषदेचा महाराष्ट्राचा संघटक या नात्याने आपणा सर्व कार्यकर्त्यांना अशी विनंती करतो की दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शिवपार्वती मंगल कार्यालय, भावसार चौक या ठिकाणी येऊन सर्व सन्मानाना सन्माननीयांचा सन्मान करावा असे मी नम्र विन आव नम्र आवाहन करतो.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.